Solapur महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस आणि एमआयएम या दोन पक्षांना धक्का देताना भारतीय जनता पार्टीने आपल्या सत्तेचा पुरेपूर फायदा घेत महापालिकेची अंतिम प्रभाग रचना करताना काँग्रेस आणि एमआयएमचे प्रभाग फोडले आहेत. एकीकडे तत्कालीन काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाबा मिस्त्री आणि एमआयएमकडून नगरसेवक झालेले राष्ट्रवादीचे नेते तौफिक शेख या दोघांना समोरासमोर आणून ठेवले आहे. दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला चौदा, एमआयएम पक्षाला नऊ जागा मिळाल्या होत्या. यामध्ये प्रभाग क्रमांक वीस, प्रभाग क्रमांक पंधरा मधून काँग्रेसचे चार चार नगरसेवक निवडून आले. प्रभाग सोळामध्ये दोन, प्रभाग चौदामध्ये एक, प्रभाग अठरामध्ये एक आणि प्रभाग सव्वीस मधून दोन असे चौदा नगरसेवक निवडून आले होते. त्याचबरोबर एमआयएम पक्षामधून प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये चार, प्रभाग क्रमांक चौदामध्ये तीन, क्रमांक सतरामध्ये एक आणि विजापूर नाका भागातून पूनम बनसोडे असे नऊ नगरसेवक निवडून आले. यंदाच्या महापालिकेची प्रभाग रचना ही दोन हजार सतराच्या प्रभाग रचनेनुसारच करण्यात आली होती, परंतु त्यानंतर हरकती घेतल्यानंतर अंतिम प्रभाग रचना करताना भारतीय जनता पार्टीने प्रभाग वीस, प्रभाग एकवीस, सोळा, पंधरा, चौदा हे काँग्रेस आणि एमआयएमचे प्रमुख प्रभाग फोडले आहेत. प्रभाग एकवीस मध्ये आता या ठिकाणी तौफिक शेख निवडून आले होते. तो भाग प्रभाग वीसला जोडून देण्यात आला आहे. त्यामुळे आता बाबा मिस्त्री आणि तौफिक शेख एकमेकांच्या समोरासमोर आले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an